Solapur आतील बावीस वर्षीय तृतीयपंथी Prakash Koli हा त्याच्या भावंडामधील चौथ्या क्रमांकाचा. त्याचा आठवीपर्यंत कसंबसं शिक्षण झालेलं. लहानपणापासूनच तो मुलींसारखा वागत असल्यानं रीतिरिवाजाप्रमाणे त्याच्या गळ्यात मोती बांधण्यात आला आणि तो तृतीयपंथीय समूहात सामील झाला. त्यानंतर स्वीटी असं त्याचं नामकरण करण्यात आलं. प्रकाश मागील आठ वर्षांपासून Sujit Jamadar नावाच्या तरुणासोबत प्रेमसंबंधात होता. दीड वर्षांपूर्वी त्याचं लग्न झाल्याची माहिती समोर येते. पण गुरुवारी चार डिसेंबरच्या सकाळी प्रकाशनं भाड्याच्या खोलीत गळफास घेत आत्महत्या केली. आत्महत्येपूर्वी प्रकाशनं एक व्हिडिओ रेकॉर्ड केला होता, ज्यात त्यानं प्रियकर सुजितवर गंभीर आरोप केलेत. सुजितनं आपल्याला कसा धोका दिला याबद्दलची कैफियत प्रकाशनं व्हिडिओत सांगितली आहे. सर्वसामान्यांच्या काळजाला भिडणाऱ्या भावना प्रकाशनं आपल्या व्हिडिओतून व्यक्त केल्या होत्या. दुसरीकडे प्रकाशच्या आत्महत्येनंतर त्याचा मृतदेह जेव्हा Solapur च्या शासकीय रुग्णालयात आणण्यात आला होता, तेव्हा त्या ठिकाणी प्रकाशच्या नातेवाईकांनी केलेला आक्रोश अक्षरशः काळीज पिळवटून टाकणारा होता. या घटनेनं आता Solapur आत हळहळ व्यक्त केली जाते. पण सुजित आणि प्रकाशच्या नात्यात असं काय बिघडलं की प्रकाशने एवढं टोकाचं पाऊल उचललं? प्रकाशनं आत्महत्येपूर्वीच्या व्हिडिओत सांगितलेली हकीकत काय आहे? त्याच्या नातेवाईकांनी केलेले धक्कादायक आरोप कोणते? प्रकाश उर्फ स्वीटी सोबत नक्की घडलं तरी काय? त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ आहे. मंडळी, प्रेमाला कोणत्याच गोष्टीचं बंधन नसतं असं आपल्याकडे म्हटलं जातं. त्यामुळे तृतीयपंथी Prakash Koli आणि एम आर अर्थात वैद्यकीय प्रतिनिधी असलेला Sujit Jamadar हा तरुण हे दोघे मागील आठ वर्षांपासून रिलेशनशिपमध्ये होते. पण अलीकडे त्यांच्या नात्यात वाद निर्माण होऊ लागले आणि त्याचाच परिणाम गुरुवारी सकाळी नऊच्या सुमारास बाळे परिसरातील साईनगरात प्रकाशनं आत्महत्या केली. या ठिकाणी भाड्याच्या खोलीत पत्र्याच्या अँगलला ओढणी बांधून त्यानं गळफास घेतला. त्यापूर्वी प्रकाशनं एक व्हिडिओ रेकॉर्ड केला आणि रडत रडत आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिली. त्यात त्यानं म्हटलं होतं की मी हे पाऊल उचलत आहे त्याचा जिम्मेदार फक्त Sujit Jamadar आहे. त्यानं माझ्याशी खोटं प्रेम केलं, आठ वर्ष सोबत राहिला, माझ्याशी लग्न करून घर करून येथे ठेवलं, मला कुठे जाऊ देत नव्हता, माझी सगळी माणसं तोडली, माझ्या जोगती समाजापासून मला लांब ठेवलं, पण आता तो दुसरं लग्न करतोय. या सगळ्यात जबाबदार फक्त तोच आहे. मंडळी, मन हेलावून टाकणारा हा व्हिडिओ प्रकाशनं आत्महत्या करण्यापूर्वी त्याचा भाऊ नागेशला पाठवला होता. नागेशनं तातडीनं प्रकाशला कॉल केला आणि असं काही करू नकोस म्हणून समजावलं. शिवाय नागेशनं प्रकाशच्या घराजवळ राहत असलेल्या राम नावाच्या मित्राला सुद्धा फोन केला. प्रकाशला आत्महत्या करण्यापासून रोखण्याची त्याने मित्राकडे विनंती केली. राम काही क्षणात प्रकाशच्या घराजवळ पोहोचला. त्यानं दरवाजा तोडून आतमध्ये प्रवेश केला, पण तोपर्यंत उशीर झाला. प्रकाश गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आला. दरम्यान नातेवाईकांनी त्याला बेशुद्ध अवस्थेत छत्रपती शिवाजी महाराज शासकीय रुग्णालयात दाखल केलं.
मात्र डॉक्टरांनी उपचारापूर्वी प्रकाशला मृत घोषित केलं. या घटनेची माहिती मिळताच फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महादेव राऊत यांनी त्यांच्या पथकासह घटनास्थळी भेट दिली. तर दुसरीकडे ही बातमी वाऱ्याच्या वेगानं पसरताच सोलापुरातील तृतीयपंथी समूहातील अनेक जण रुग्णालयाबाहेर मोठ्या संख्येनं जमले होते. त्या ठिकाणी नातेवाईकांनी सुजित जमादारवर गंभीर आरोप केले. प्रकाशची बहीण ज्योती कोळीनं सांगितलं की बुधवारी रात्री तो माझ्याकडे आला होता. त्यानं त्याला होत असलेल्या त्रासाबद्दल मला सांगितलं होतं, पण दुसऱ्या दिवशी सकाळीच त्यानं आत्महत्या केली. प्रेमाचं खोटं नाटक करून सुजितनं प्रकाशकडचं सोनं नाणं पैसा लुटला. तो प्रकाशला मारहाण करायचा. आम्हा बहीण भावांना तो भेटू देत नव्हता, पण नातं टिकवण्यासाठी प्रकाश सगळं सहन करायचा. शेवटी सुजितनं प्रकाशला धोका दिलाच. सुजित दुसरं लग्न करणार समजल्यानंतर प्रकाशनं त्याला जाब विचारला तर तो प्रकाशला मर म्हणायचा. त्यामुळे त्याच्या दबावातून माझ्या भावाचा जीव गेला. ज्योती कोळी पुढे असंही म्हणाली की आम्ही सुजितवर यापूर्वीच केस करणार होतो, पण जाऊ द्या म्हटलं, आत्याचाच मुलगा आहे, पण नेमका त्याने याच गोष्टीचा फायदा घेतला. आता आम्हाला न्याय द्या, आरोपीला फाशी द्या असं म्हणत प्रकाशच्या बहिणीनं रुग्णालयाबाहेर आक्रोश केला होता. तर भाऊ नागेश म्हणाला की घरदार, बहीण भाऊ, गुरु या सगळ्यांना सोडून दीड ते दोन वर्षांपूर्वी प्रकाशनं सुजित सोबत स्वतंत्र संसार थाटला होता. त्यांनी लग्न केलं होतं. लग्नानंतर ते मड्डी वस्तीत खोली करून राहू लागले, पण अलीकडे दोघांमध्ये भांडण होऊ लागल्यानं प्रकाशनं पाच महिन्यांपूर्वी बाळे येथे स्वतंत्र खोली केली होती. सुजित त्या खोलीवर नियमितपणे येत होता, अशी माहिती भाऊ नागेशनं दिली आहे. दुसरी माहिती अशी समोर येते की तृतीयपंथी प्रकाशला नृत्याची आवड असल्यानं तो हिंदी मराठी गाण्यांवर रील्स तयार करायचा. काही दिवसांपूर्वी तो नाशिकला गेला होता. तिथून त्यानं सुजितला तिकडे बोलावलं होतं, परंतु सुजित गेला नव्हता. नेमकं याच काळात सुजितचं एका मुलीशी लग्न ठरलं. ही बातमी जेव्हा प्रकाशला समजली तेव्हा प्रकाशनं त्याला विरोध केला आणि दोघांमध्ये वाद सुरू झाला. मला मूल हवंय आणि त्यासाठी मला लग्न करायचंय असं सुजित प्रकाशला म्हणायचा, पण सुजितला सर्वस्व मानणाऱ्या प्रकाशला हे सगळं सहन होत नव्हतं. अशातच शुक्रवारी सुजितचं दुसरं लग्न होतं. गुरुवारी त्याच्या हळदीचा कार्यक्रम सुरू झाला होता. या कार्यक्रमाचा एक व्हिडिओ त्यानं त्याच्या स्टेटसला ठेवला होता. तो व्हिडिओ पाहून प्रकाशला मानसिक धक्का बसला आणि त्यानं आपल्या आयुष्याचा शेवट केला असं आरोपीवर दाखल केलेल्या फिर्यादीत म्हटलंय. दरम्यान प्रियकर सुजित जमादारला गुरुवारी त्याच्या हळदीच्या दिवशीच पोलिसांनी अटक केली. सध्या तो पोलीस कोठडीत असून तृतीयपंथी Prakash कोळीच्या आत्महत्येच्या घटनेत त्याची कसून चौकशी चालू असल्याची माहिती समोर येते. सुजितला जबाबदार धरणारा व्हिडिओ प्रकाशनं मृत्यूपूर्वी तयार केला होता. तो देखील नातलगांनी पोलिसांना दिलाय. हा व्हिडिओ कधी काढला याचा शोध सध्या पोलीस घेत आहेत. शिवाय प्रकाशचा मोबाईलही पोलिसांनी जप्त केलाय. त्यामुळे या प्रकरणात आता पुढे काय घडतंय, प्रकाश उर्फ स्वीटीला न्याय मिळणार का, ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता या घटनेवरील तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.